आजच्या चालू घडामोडीवरील अतिशय महत्त्वाचे प्रश्न. पोलीस भरती, MPSC सर्व स्पर्धा परीक्षांसाठी यावरती प्रश्न विचारले जातात. अतिशय कमी वेळामध्ये आपण हे प्रश्न घेत असतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर चला पाहूया वेळ न घालवता आजचा पहिला प्रश्न. भारतीय नौदलाच्या कोणत्या जहाजाने अलीकडे जागतिक महासागराची प्रदक्षिणा पूर्ण केली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे INSV Tarini. प्रश्न 2, अलीकडेच 800 क्लब गोल करणारा पहिला फुटबॉलपटू कोण बनला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे क्रिस्टियानो रोनाल्डो. प्रश्न 3, 2025मध्ये युनिकॉर्न बनणारी कोणती कंपनी चौथी भारतीय कंपनी बनली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे ड्रुल्स कंपनी. प्रश्न 4 पाहूया. अलीकडे चर्चेत आलेला PB term कशाशी संबंधित आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे प्रसार भारती. प्रश्न 5, नोमॅडिक एलिफंट या संयुक्त लष्करी सरावाची 17वी आवृत्ती अलीकडेच कुठे आयोजित केली जाईल? तर त्याचं योग्य उत्तर आहे उलानबटार इथे. प्रश्न 6, जातीय हिंसाचार रोखण्यासाठी अलीकडेच कोणत्या राज्यात जातीय विरोधी दलाची स्थापना करण्यात आली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे कर्नाटक राज्यामध्ये. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे हा, त्यामुळे नोट डाऊन करून घ्या. प्रश्न 7, गोव्याच्या 39वा राज्य स्थापना दिन अलीकडेच कधी साजरा करण्यात आला? तर त्याचं योग्य उत्तर आहे 30 मे. प्रश्न 8, अलीकडेच झालेल्या आशियाई ॲथलेटिक चॅम्पियनशिप 2025मध्ये महिलांच्या 100 मीटर अडथळा शर्यतीत ज्योती याराजीने कोणते पदक जिंकले? तर त्याचं योग्य उत्तर आहे सुवर्ण पदक. प्रश्न 9, भारतातील पहिला पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणारा जिल्हा कोणता बनला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे दीव. प्रश्न 10, संरक्षण मंत्रालयाने कोणत्या कंपनीला मिनिरत्न श्रेणी 1चा दर्जा देण्यास मान्यता दिली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे आर्मर्ड व्हेकल्स कॉर्पोरेशन आणि म्युनिशन्स इंडिया लिमिटेड, तिसरी आहे इंडिया ऑप्टल लिमिटेड, या तीन कंपन्यांना मान्यता दिली आहे. प्रश्न 11, अलीकडे चर्चेत आलेला नोमॅडिक एलिफंट हा संयुक्त लष्करी सराव कशाशी संबंधित आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे भारत व मंगोलिया देशाशी. प्रश्न 12, अमेरिकन संगीत पुरस्कार जिंकणारा पहिला भारतीय वंशाचा गायक कोण बनला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे राजा कुमारी. प्रश्न 13, कॅनडा इंडिया फाउंडेशनने अलीकडेच Global Indian of the Year पुरस्कार कोणाला प्रदान केला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे सद्गुरू जग्गी वासुदेव यांना. प्रश्न 14, टाटा एअरबस भारतातील पहिली खाजगी हेलिकॉप्टर असेंब्ली लाईन कोणत्या राज्यात उभारणार आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे कर्नाटक राज्यामध्ये. प्रश्न 15 पाहूया. IGOT कर्मयोगी व नोंदणीकृत वापरकर्त्यांच्या यादीत कोण अव्वल स्थानावर आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे बिहार.
प्रश्न 16, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते किती परिचारिकांना राष्ट्रीय फ्लोरेन्स नायटिंगेल पुरस्कार 2024 प्रदान करण्यात आला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे 15 परिचारिकांना. प्रश्न 17, भारतातील पहिले AI केंद्रित विशेष आर्थिक क्षेत्र सेज कोठे सुरू केले जाईल? तर त्याचं योग्य उत्तर आहे छत्तीसगड इथे. प्रश्न 18, अलीकडेच कोणाला आशियाई ॲथलेटिक लीडरशिप गोल्ड पिन देण्यात आला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे आदिल सुमारीवाला. प्रश्न 19, केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी अलीकडेच राष्ट्रव्यापी विकसित कृषी संकल्प मोहीम कोठे सुरू केली? तर त्याचं योग्य उत्तर आहे भुवनेश्वर इथे. प्रश्न 20, मेकॉंग गंगा देशासाठी बोधी यात्रा सुरू करण्याची घोषणा अलीकडेच कोणी केली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे उत्तर प्रदेश. प्रश्न 21, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणत्या राज्याच्या राज्यत्वाची 50 वर्षे पूर्ण झाल्याबद्दल एक स्मारक नाणे जारी केले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे सिक्कीम राज्याचे. प्रश्न 22, राष्ट्रीय हिंदी पत्रकारिता दिन 2025 अलीकडेच कधी साजरा करण्यात आला? तर त्याचं योग्य उत्तर आहे 30 मे. प्रश्न 23, आंतरराष्ट्रीय बटाटा दिन 2025 अलीकडे कधी साजरा करण्यात आला? तर त्याचं योग्य उत्तर आहे 30 मे. प्रश्न 24, राष्ट्रीय बौद्धिक संपदा महोत्सव 2025 अलीकडे कुठे आयोजित करण्यात आला होता? तर त्याचं योग्य उत्तर आहे देहरादून. प्रश्न 25, भारत सरकारच्या विनंतीवरून आर्थिक फरारांवर लक्ष ठेवण्यासाठी अलीकडेच कोणी सिल्वर नोटीस जारी केली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे इंटरपोल. असेच रोजचे चालू घडामोडी अतिशय कमी वेळेमध्ये पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.